जगातील काही Intresting fact तुम्हाला माहीत आहे का? आज मी तुम्हाला अशाच काही रहस्यमय गोष्टींची माहिती देणार आहे. जग दिसायला जितके सुंदर दिसते तितकेच ते रहस्यमय आणि अद्भुत दिसते. तुम्ही याआधी जगातील काही अशाच अद्भुत आणि रहस्यमय गोष्टींबद्दल ऐकले असेल. आज मी तुम्हाला अशाच काही रहस्यमय गोष्टींची माहिती देणार आहे. तर चला तर सुरू करूया. Fact number 1. जगात असे एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी समुद्र आणि वाळवंट एकत्र येतात. आश्चर्य वाटते ना? पण आफ्रिकेतील नामिबिया नावाच्या ठिकाणी ही जागा आहे. या ठिकाणी जगातील सर्वात प्राचीन वाळवंट आहे, जे जवळपास 5 दशलक्ष वर्षांहून अधिक जुनं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी दिसणारे वाळूचे ढिगारे हे जगातील सर्वात मोठे असल्याचे बोलले जाते. Fact number 2. महाराष्ट्रात हरियल नावाचा एक पक्षी आढळतो. हा पक्षी कधीच जमिनीवर पाय ठेवत नाही. तो नेहमीच उंच उंच झाडांवर किंवा जंगलात राहणे पसंत करतो. हा पक्षी अनेकदा पिंपळ किंवा वटवृक्षांवर आपले घरटे बांधतो. विशेष म्हणजे हरियल पक्ष्यांचा थवा आढळतो. Fact number 3. जगभरात पिण्याच्या पाण्याची टंचाई असताना जगातील एका देशात पिण्याच्या पाण्याचा सर्वाधिक साठा आहे. ब्राझीलमध्ये पिण्याच्या पाण्याचा सर्वाधिक स्रोत उपलब्ध आहे. ब्राझीलमध्ये सर्वाधिक 8233 घन किलोमीटर नूतनीकरण योग्य पाण्याचे स्रोत म्हणजेच रिन्युएबल वॉटर रिसोर्सेस आहे. Fact number 4. मेघालयाची मावल्यांग या गावात वाहणारी उमंगोट नदी ही भारतातील सर्वात स्वच्छ नदी म्हणून ओळखली जाते. ही नदी प्रदूषित करणाऱ्यांकडून रुपये 5000 पर्यंत दंड वसूल केला जातो. असेच फॅक्टयुक्त नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.